प्रभू श्रीरामाच्या नावानं अवघे धुळे शहर आज दुमदुमले आहे. धुळ्यातील प्रति राम मंदिरात स्थापन होणाऱ्या प्रभू रामाच्या मूर्तीची भव्य अशी शोभायात्रा आज शहरातून काढण्यात आली आहे. प्रभू श्रीराम व छत्रपती शिवरायांना अभिवादन करत आग्रा रोडवरून निघालेल्या शोभायात्रेचा पांझरा नदी पात्रात समारोह झाला आहे. या शोभायात्रेत असंख्य रामभक्त मोठ्या संख्येने सहभागी असल्याचं दिसून आलं आहे. विद्युत रोषणाईनं सजवण्यात आलेल्या आकर्षक अशा रथामध्ये प्रभू श्रीरामाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती. राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची मूर्ती व वानरसेना, आदिवासी नृत्य व काचेच्या पेटीमध्ये तयार करण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मूर्तीची प्रतिकृती ही आकर्षणाची केंद्रबिंदू ठरली. तर पारंपरिक वाद्यासह बारा पावली नृत्य, डीजे तालावर सुरू असणाऱ्या प्रभू श्रीरामाच्या गीतावर अनेकांना नाचण्याचा मोह आवरता आला नाही. शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या शोभायात्रेमुळे शहरातील वातावरण भगवामय झाल्याचं पाहायला मिळालं आहे.
ज्याप्रमाणे अयोध्यात राम मंदिरची बावीस तारखेला स्थापना होणार आहे आणि जी प्रभू श्री रामचंद्राची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित होणार आहे, तशीच मूर्ती त्या ठिकाणी आपण आणलेली आहे. त्याची आज भव्य मिरवणूक काढून उद्या जी अयोध्यात मंदिर आहे त्याची जी प्रतिकृती आपण या ठिकाणी उभारलेली आहे, त्या मंदिरात ही मूर्ती विराजमान होणार आहे. प्रभू रामलल्ला त्या ठिकाणी विराजमान होणार आहे आणि उद्यापासून लोकांसाठी मंदिर दर्शनाला खुलं राहणार आहे. आणि भव्य मिरवणूक आज संपूर्ण धुळे शहरवासियांनी या ठिकाणी हजेरी लावली आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी तमाम हिंदू माझे हिंदू बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
या प्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा विधानसभा प्रमुख तथा आयोजक अनुप अग्रवाल, भाजपा नमो चषकाचे प्रमुख डॉक्टर प्रतापराव दिघावकर, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, हर्षवर्धन दहिते, माजी नगरसेवक शीतल नवले, भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी स्थायी समिती सभापती किरण कुलेवार, अल्फा अग्रवाल, भाजपाच्या मायादेवी परदेशी यांसह पदाधिकारी व रामभक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.